त्याच्यामुळे ह्याचा मला अभिमान आहे, मला अजिबात वाईट वाटलं नाहीये. आणि ती मी नोटीस घ्यायला आज मी नेरूळमध्ये आलो.
सर, हीच नोटीस देण्यासाठी पोलीस शिवतीर्थावर देखील आले होते. आज दुपारी 2:30 ते 6:30 पर्यंत पोलीस होते, मात्र तुमची भेट झाली नाही. तो काय प्रकार होता? ती भेट झाली नाही की तुम्ही नव्हता सर?
नाही, मी एक तर 2 दिवसाआधीच मला कळलेलं की नोटीस, माझ्यावर जेव्हा गुन्हा दाखल झाला तेव्हा मला कळलं की नोटीस द्यायला येणार आहेत. तेव्हाच मी त्यांना सांगितलेलं की मी येतो नेरूळला, तुम्ही नका येऊ. 2 दिवसांनी जेव्हा ते आले तेव्हा मला कळलं, म्हणजे माझ्या सहकाऱ्यांना पण फोन आला आणि घरी पण फोन आला आणि मी बोललो की मी बाहेर आहे. तेव्हा मी घरी नव्हतो, मी बाहेर आहे. मी बोललो मी नेरूळला येतो, मी तुम्हाला वेळ सांगतो, मी वेळ कळवतो, मी तुम्हाला नेरूळला येऊन ती नोटीस घेतो. पण तरीही ते का थांबले मला कळलं नाही. त्याच्यानंतर मी घरी देखील आलो. मी खालच्या आमचे जे घराची रक्षा करतात पोलीसवाले त्यांना पण विचारलं की ते नेरूळमधनं कोण पोलीसवाले आले आहेत का? ते बोलले नाही. पाठी कृष्णकुंजला पण जाऊन मी बघितलं, कृष्णकुंजला टाळा होता जेव्हा मी 7 वाजता वगैरे घरी आलो. मला वाटतं TV9चं पण कोणतरी एक सहकारी आमचे माझे मित्र माझ्याबरोबर होते. जेव्हा मी आलो तेव्हा त्यांनी मला बघितलं, मला आठवत नाही कोण, पण तेव्हा पण पोलीसवाले नव्हते खाली. त्याच्यामुळे मी आज आलोय. मी शुक्रवारीच येणार होतो, पण शुक्रवारी मला इकडच्या पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला की तुम्ही कृपा करून आज नका येऊ, उद्या नका येऊ. तर मला कळलं नाही का. मी जरा जोर लावून विचारल्यानंतर मला कळलं की शुक्रवारी त्यांनी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण ठेवलं स्मारकाचं. सॉरी, एकच मिनिट, मी संपवतो फक्त. अनावरण ठेवलंय आणि म्हणून मला वाटलं की कुठच्याही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नको यायला. महाराजांचा विषय ह्याच्यात कोणालाही श्रेय मिळालं नाही पाहिजे, तर ते मला वाटतं महाराजांसाठी आपण प्रेमापोटी केलं पाहिजे. आणि जर होत असेल तर मला इकडे नोटीस घ्यायला यायची नव्हती. आपल्याकडे पुढचे पण दिवस आहेत, मला कुठच्याही कायदा सुव्यवस्थाचा प्रश्न निर्माण करायचा नव्हता, म्हणून मी पोलीस अधिकाऱ्यांना बोललो की मी रविवारी येतो.
आज अनावरण झाल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी एक घोषणा केली की ज्या पद्धतीने महाराजांचा पुतळा अशा पद्धतीत होता, इथून पुढे गडांचं देखील संवर्धन झालं.
सर, शिवसेनेने तुम्हाला.
गडांचं संवर्धन आणि सुशोभीकरण करणं हे माझं स्वप्न आहे. हे माझं स्वप्न आहे. हे सत्ता आलं तर मला सोप्या पद्धतीने करता येईल, पण हे गड किल्ले हे जगापर्यंत पोहोचवणं हे माझं स्वप्न आहे की जगाला कळलं पाहिजे की आपले गड किल्ले काय होते, कसे, इतिहास काय होता, महाराज काय होते, महाराजांनी गड किल्ले कसे घडवले, हे मला वाटतं जगाला कळलं पाहिजे आणि जग बघायला आलं पाहिजे. हे माझं स्वप्न आहे. म्हणून मी आज बोललो की जसं हे ह्या गोष्टींना एक भाग्य लागतं, एक नशीब लागतं. 4 महिने रखडलेला विषय माझ्या हातनं होतो, ह्याला एक नशीब लागतं.
तसंच मला वाटतं की गड किल्ले अनेक वर्ष रखडलेलं आहे, याला मला वाटतं की महाराष्ट्र सैनिकांचाच एक हात लागणार आहे ज्याच्यामुळे ते जगापर्यंत पोहोचणार.
सर, तुम्ही ती मोहीम घेणार आहात गड किल्ल्यासंदर्भात?
हो, नक्कीच नक्कीच घेणार मी आता तेच सांगतो.
पण एकंदर आपण म्हणतो तर
सर, वनमंत्री असं देखील सर, आपण बघतो की ज्या पुतळ्याचं उद्घाटन अनावरण करायला 4 महिने स्थानिक पालिका प्रशासनाला वेळ नव्हता, त्यानंतर तुम्ही केल्यानंतर अगदी मोजक्या 2-4 दिवसातच त्यांनी शासकीय कार्यक्रम घातला, तर ही तत्परता कुठून त्यांना सुचली?
म्हणून मी आज पहिलंच बोललो ना.
आणि दुसरं महत्वाचं म्हणजे की एकीकडे एका पुतळ्याचं जर अनावरण झालं असेल, ते कोणीही करो, कुठल्याही परिस्थितीत करो, त्या छत्रपतींच्या पुतळ्याचं पुन्हा अनावरण करणं हा अपमान नाही का? आणि हे अपमान कोणी केला?
नाही, अपमान ते त्यांचं शासकीय ते काय धोरण असेल ते मला माहित नाही, पण मला वाटतं 4 महिने रखडवणं हा अपमान आहे. त्याच्यानंतर कोणी किती वेळा अनावरण केलं हा अपमानपेक्षा 4 महिने रखडवणं आणि कुठच्या परिस्थितीत ठेवणं हा अपमान आहे. आणि सॉरी, तुमचा पहिला प्रश्न काय होता?
एकूणच पुन्हा पुन्हा अनावरण करणं, दुसऱ्यांदा अनावरण करणं.
दुसऱ्यांदा अनावरण झालं.
नाही, दुसऱ्यांदा अनावरण नाही. मी ह्याच्या पुढे पण देखील मला असे काही स्मारकं दिसली किंवा महापुरुषांची स्मारकं दिसली, महाराज नाही पण अनेक महापुरुषांची स्मारकं पण अशा पद्धतीने ठेवली गेली आहेत, मला असं कळलं. मी त्यांचं पण अनावरण करणार, कारण तुमच्या श्रेयासाठी त्यांना असं गुंडाळून घाणेरड्या कपड्यात ठेवणं हे आपल्या महाराष्ट्राला शोभत नाही.